अहिल्यानगरमधील शिवाजीराजे डोके यांचा अभिष्टचिंतन सोहळा अहिल्यानगरमध्ये सामाजिक कार्यातून लोकांच्या मनात वेगळी छाप निर्माण करणारे शिवाजीराजे डोके यांच्या वाढदिवस अभिष्टचिंतन सोहळ्याला मंगळवारी यशस्वी स्कूल ग्राउंड येथे उत्साहात साजरा झाला संपूर्ण परिसर भगव्या रंगात न्हावून निघाला व डोके यांच्या वाढदिवसानिमित्त शुभेच्छा देण्यासाठी नागरिक कार्यकर्ते आणि मान्यवरांची मोठी गर्दी झाली साधेपणातही थोरपणा दिसावा असा हा सोहळा झाला असून शिवाजीराजे डोके यांचा सामाजिक प्रवास लोकांशी असलेला जिवाळा आणि प्रामाणिक कार्याची दिशा याचीच पुन्हा एकदा ठळक जाणीव करून देणारा हा कार्यक्रम ठरला वाढदिवस सोहळ्यातील प्रत्येक क्षणात लोकांच्या भावनांनी रंग भरला असून या कार्यक्रमानंतर परिसरात केवळ एकच चर्चा शिवाजीराजे यांच्या वाटचालीत आता पुढचा मोठा टप्पा कोणता अशी सुरू झाली आहे आता त्याच थोडी उजाळणी चालली होती या ठिकाणी आणि म्हणून या ठिकाणी आशा पिकला होता आणि त्यामुळं पैलवानी त्यांच्या बोलण्यात तेच सांगितलं की अजूनपर्यंत शिवाय एक कॅन्डिडेट म्हणून दिसतो तर मला तो दिवस आज देखील आठवतो की हे परिसरात आज आपल्याला इतकं नगर सुधारलेलं दिसतंय पण तो एक पंचवीस ते तीस वर्षाचा काळ उलटून गेला तो काल उलटल्यावर आपल्या नगरची देखील काय पलट झालेली आहे आपले आमदार सक्षम असल्यामुळं त्या ठिकाणी विविध कामं देखील येत्या वर्षांमध्ये आलेले आहेत देखील चालू आहेत पण त्यांना साथ देण्याकरता तेवढेच खंबीर आणि अभ्यासू सर्व लोक जे आहेत त्यांचे स्तंभ म्हणून त्या ठिकाणी प्रत्येक वार्डामध्ये निवडून येणार आहेत त्या ठिकाणी आज आमचे मित्र यांनी एवढा मोठा या परिसरात सगळा जनसमुदाय गोळा केलेला आहे कौटुंबिक संबंध सगळ्यांबरोबर स्थापन केले आहे मी मागे तेच सांगत होतो की आम्हाला आज पण तो क्षण आठवतो हो की आम्ही सकाळी या ठिकाणी यांना सगळ्यांना पाठ उठवायला यायचो आणि रात्री परत घरी सोडल्यावर मग आम्ही प्रचार संपून घरी जायचो आता तोच विषय चालला होता म्हणलं आता तुम्ही उभं राहिले तुम्हाला लक्षात येईल की आम्ही का इतक्या लवकर उठत होतो आणि शेवटच्या याच्यापर्यंत कारण की ज्यावेळेस इलेक्शन असतं त्यावेळेस आपल्याला दिवस रात्र एक करून ते पंधरा दिवस घालवा लागतात कारण की ती चुरशीची लढत असते निश्चित आपण सगळ्यांनी येत्या पंचवीस वर्षात बरेचसे नगरपालिकेचे इलेक्शन असतील आमदारकीचे इलेक्शन असते इतर कोणत्या सोसायट्या वगैरे वेगवेगळ्या क्षेत्रातील इलेक्शन पाहिलेच असतील पण त्या ठिकाणी आज आपण सर्वच शिवाजींना शुभेच्छा देण्याकरता या ठिकाणी उपस्थित आहेत मी देखील आपल्या सगळ्यांच्या वतीने आणि जास्त परिवाराच्या वतीने परत एकदा त्यांना मनापासून त्यांच्या जन्मदिनाच्या शुभेच्छा देतो आणि आपण सर्वांनी आपला आशीर्वाद त्यांना द्यावा मी सर्वांपुढं मी नतमस्तक होतो तुम्ही एवढ्या बहुसंख्येने आलात त्यामुळे मी सर्वांचे आभार मानतो आणि मंचावरील सगळेच मान्यवर सचिन भाऊ आमचे मित्र जुने भोसले साहेब त्रिमके साहेब महापौर साहेब मामा आम्ही मामा म्हणतो बाळासाहेब पवारांना मामा म्हणतो ते आमचे मामाचे आहेत आपले गजू भाऊ बांडोळकर नितीन भाऊ दौड मामा आमचे अजिंक्य बोरकर अजिंक्य बोरकरने आता मला तसं ते मला तेरापासून माझ्या मागे, मागे लागलेले आहेत की तुम्ही इलेक्शन साठी उभा राहा पण मी म्हणायचो मला नको पण यावेळेस ते सगळं घेत आहेत पण भा ज्यावेळेस मला म्हणतील आणि भागानगरे <laughs> साहेब चोपडा साहेब आमचे मित्र पाहुणे नलवडे साहेब सर्वच मंचावरील सर्व आले त्यामुळे सर्वांचे धन्यवाद आणि आज भाईने जर आणि कोणीही जे आपण सगळे भाजप असो राष्ट्रवादी असो कोणी असं मनात किंतु आणू नका मला तिकीट दिलेलं नाही आणखी म्हणजे मी माझा वाढदिवस आला दादा म्हणले वाढदिवस करायचा आहे मोठा आपल्याला म्हणून वाढदिवस केला आहे असं काय मनात कुणी शंका आणू नका ज्यावेळेस भैया कुणालाही तिकीट मला नाही दिलं चार जणांना कुणाला तरी दे तिकीट देणार आहेत त्यां त्यांच्यासाठी मी काम कराल मला तिकीट दिलं तर ज्याला भेटणार आहे त्याने माझ्यासाठी काम करा असं फॉम परंज मताने मी सांगतो कुणी हे नाराज होऊ नका एवढी माझी विनंती आहे सर्वांना आणि सर्वजण सर्व माझ्यावर प्रेम करणारे वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्यासाठी जिल्हा परिषदेचे माजी सदस्य सचिन जगताप माजी नगरसेवक अजिंक्य बोरकर माजी उपमहापौर गणेश भोसले माजी महापौर बाबासाहेब वाकळे माजी नगरसेवक सुनील त्र्यंबके माजी नगरसेवक संजय चोपडा माजी नगरसेवक प्रकाश भागानगरे सीए राजेंद्र काळे तसेच परिसरातील नागरिकांनी मोठ्या संख्येने उपस्थित होते